कोल्हापूरच्या 5 वर्षीय अन्वीने केदारकंठा शिखरावरून साजरी केली शिवजयंती. गडकोट संवर्धनाचा दिला संदेश. अन्वीचा गिर्यारोहक क्षेत्रामध्ये आणखी एक जागतिक विक्रम. हिमालय पर्वत रांगेतील उत्तराखंड राज्यातील केदारकंठा समुद्र सपाटीपासून 12,500 फूट उंच हे शिखर कोल्हापूरची जागतिक विक्रमवीर गिर्यारोहक कुमारी अन्वी अनिता चेतन घाटके, वय 5 वर्षे 6 महिने, हिने 19 फेब्रुवारी रोजी शिवजयंती दिवशी सर करून छत्रपती शिवाजी महाराज यांची जयंती शिवध्वज फडकावून व छत्रपती शिवाजी महाराज यांच्या प्रतिमेचे पूजन करून साजरी केली. शिवजयंती म्हणजे शिवविचाराचा जागर, धीरता, वीरता असून गडकोट दुर्ग संवर्धन करूयात, शिवजयंती दिवशी डॉल्बीचा वापर टाळूयात हा संदेश. शिखरावर शिवगारत देऊन परिसर दणदणून सोडला. दिनांक 16 फेब्रुवारी रोजी देहरादून ते साक्री असा 210 किलोमीटरचा प्रवास करून साक्री येथे पोचली. दिनांक 17 फेब्रुवारी रोजी साक्री येथून मुख्य चढाईला सुरुवात केली. उणे -6 अंश सेल्सिअस तापमान, गोठवणारी थंडी, शिखरावर चढाई करत असताना होणारी ऑक्सिजनची कमतरता, बर्फावरील निसरडी वाट अशा प्रतिकूल परिस्थितीमध्ये 2 दिवसांची चढाई करत अन्वी 18 फेब्रुवारी रोजी बेस कॅम्पवर पोचली. दिनांक 19 फेब्रुवारी रोजी मध्यरात्री 2 वाजता पुन्हा शिखरास चढायला सुरुवात केली. अंधारातून बर्फाच्छित जमिनीवरून वाट काढत निसरड्या बर्फावरून अत्यंत थंडीत उणे -15 अंश सेल्सिअस तापमानात अत्यंत धैर्याने व आत्मविश्वासाने शारीरिक व मानसिक क्षमतेचा कस लावून चढाई करत अन्वी सकाळी 7 वाजताच्या सुमाराला सूर्योदयाला शिखरावर पोचले. केदारकंठा या बर्फाच्छित शिखरावर 12,500 फूट उंच व उणे 15 अंश सेल्सिअस मायनस तापमानामध्ये स्वतःच्या पायाने चढाई करणारी व परत साक्री येथे पोहोचणारी कुमारी अन्वी ही जगातील सर्वात लहान गिर्यारोहक ठरली आहे. अन्वीचा हा सहावा जागतिक विक्रम असून लवकरच त्याची नोंद वर्ल्ड रेकॉर्डमध्ये होणार आहे. अन्वीच्या या विक्रमाबाबत शिवा ॲडव्हेंचरचे फाउंडर प्रमोद राणा व युवा वर्ल्डचे तेजस जिपकाठे यांनी प्रमाणपत्र दिले आहे. या अगोदर अन्वीच्या नावे गिर्यारोहण क्षेत्रात 5 world record, 6 Asia book of record, 6 India book of record नोंदवलेले असून तिने 62 गडकोट दुर्ग संवर्धन व स्वच्छता मोहीम केल्या आहेत. तसेच 250हून अधिक व्यक्ती, संस्था, संघटना यांनी अन्वीही सन्मानित केले आहे. तसेच अन्वीने 2100 देसी झाडांचीही लागवड केली आहे. या मोहिमेमध्ये प्राध्यापक अनिल मगर प्रशिक्षक व आई अनिता घाटके, वडील चेतन घाटके, गाईड मनोज राणा व इतर गिर्यारोहक सहभागी झाले होते.